न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Nevasa Sangamner रोडची झालेली दुरावस्था आणि शहरातील इतर रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने 26 डिसेंबर रोजी नगरपालिकेसमोर ढोल बजाओ आंदोलन करण्यात आले. आंदोलनात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला आणि प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला आहे.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेचे नेते संजय छल्लारे यांनी केले. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांबद्दल तीव्र संताप यावेळी व्यक्त करण्यात आला.
शहरातील सर्व नागरिक, सर्व व्यापारी यांच्या आत्म्याला जे काही अपेक्षित होतं का ह्या shrirampur शहरातील पुढारी झोपलेत, या shrirampur शहरातील सर्व पक्षाचे कुणीच त्याला अपवाद नाही, कारण कुणीही त्या प्रश्नाकडे बघायला तयार नाही. म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो का ज्या ज्या लोकांनी या आंदोलनास पाठिंबा दिला. आणि हे आंदोलन अशा प्रकारचं होतं का माननीय आमदार हेमंतजी ओगले साहेब आणि बाकीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी एक मिटिंग घेतली. ती 30 दिवसापूर्वी मिटिंग झाली आमदार झाल्याच्या 4थ्या-5व्या दिवशी. त्यावेळेस सीओ साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही प्रायोगिक तत्वावर खड्डे बुजवायला सुरुवात करतो. ते खड्डे बुजवायला त्यांच्या शब्दाप्रमाणे 2 दिवसात सुरुवात केली, तिसऱ्या दिवशी ते बंद झाली. गांधी पुतळ्यापाशी त्यांनी खड्डे बुजवले आणि त्याचे कुठेही पुढे त्यांनी काम केलं नाही. आम्ही त्याची वाट बघितली. त्याच्यानंतर शिवसेना म्हणून कुठल्या तरी एका बॅनर खाली हे केलं पाहिजे म्हणून शिवसेना म्हणून आम्ही पुढाकार घेतला. सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सर्व पक्षांना आव्हान केलं की आपण आपल्या श्रीरामपूरकरांसाठी या तालुक्यातले काही प्रश्न, रस्त्याचा जो प्रश्न आहे याच्यासाठी नगरपालिकेला आपण निवेदन द्यायचं का हे खड्डे बुजवता का रस्ता करता. तर त्याचं कारण असं का नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती, हे किती कोटी लागतात, किती लाख लागतात हे जनतेला माहीत नसतं, अधिकाऱ्यांना माहीत असतं. तेवढे पैसे आपल्याकडे आहेत का नाही हे पण आम्हाला जनतेसमोर कळू द्या. त्यांनी खड्डे बुजवायचं काम हाती घेतलं आणि आज जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आदरणीय सीओ साहेबांनी असं सांगितलं का हे खड्डे ह्या नाक्यापासून त्या नाक्यापर्यंत shrirampur शहराच्या हातीतले सर्व खड्डे आम्ही बुजवणार. आम्ही पण त्याला मान्यता, आमची काही म्हणत नाही उद्या कॉन्क्रीटचा रोड झाला पाहिजे, शेवटी असं आहे खिशात पाहिजे तर समोर येतं. पण याच्या पुढे जाऊन आमचं म्हणणं त्यांना असं होतं, तुमच्या जर अडचणी आहे, खासदार आमचा, आमदार आमचा, काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तरी तुम्ही आंदोलन करता. आंदोलन कोणाच्या घरातल्या भाकरी भाजायचं आम्ही केलं नाही. या श्रीरामपूरकरांनी हा टॅक्स भरतात, घरपट्टी भरतात, ती नगरपालिकेला भरतात आणि आम्हाला अधिकार आहे. हे काम होत नसेल तर हे का करत नाही याचा जाब विचारायचा अधिकार आम्हाला आहे. त्या निमित्ताने आम्ही आंदोलन केलं आणि सीओ साहेबांना खाली येऊन सांगावं लागलं सगळ्यांमध्ये का पूर्ण shrirampur शहरातले पूर्ण खड्डे आम्ही बुजवणार. कालपर्यंत जे थोडी दाटूची व्हायची विषय संपायचा तो आज जाहीर झालं, हे पूर्ण खड्डे बुजवणार. त्याच्यानंतरची तरतूद काय आहे, त्याच्यासाठी रोडला काय लागतं, त्याच्यासाठी गरज पडली तर ज्या आमदार खासदारांना या श्रीरामपूरकरांनी भरभरून मतं दिले त्यांच्या दारात सुद्धा आम्ही पैशासाठी, आम्ही निधीसाठी जर कमी पडत असेल, कारण ह्या श्रीरामपूरकरांचं जे दुखणं आहे आज जर बघितलं तर श्रीरामपूरमध्ये ऍक्सिडेंट होऊन राहिले, तरुण पोरं मरतायत, प्रत्येकाचा प्रश्न, प्रत्येक महिला मंडईत गेली, रोडला गेली, मार्केटला गेली, लहान मुलं शाळेत गेले, प्रत्येक जण म्हणतं, काय दुरावस्था आहे श्रीरामपूरमधल्या या रस्त्यांची. या रस्त्यांच्या मागणीसाठी आज काल आपण बघितलं एक उसाचं ट्रॅक्टर पलटी झालं. दुर्दैवाने गेल्या 2-3 वर्षापूर्वी राजू भाऊ माजी नगरसेवक त्यांचे वडील एका ट्रॅक्टरच्या अशा ट्रॉली खाली गेले उसाच्या, त्यांना त्याची स्वतःचा जीव गमवावा लागला. आज याची व्हायची वाट बघायची का, याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं. हे आंदोलन कुठल्याही वाईट हेतूने नाही, आमचा फक्त म्हणणं आहे का श्रीरामपूरकरांच्या प्रश्नासाठी जर तुम्ही 26 जानेवारी पर्यंत आम्हाला जर आमच्या समाधान झालं नाही तर निश्चित 26 जानेवारी हा सगळ्याच्या आत्मीयतेचा भावनेचा दिवस आहे. त्या दिवशी 11th आवरला आम्ही कुठलंही आंदोलन हाती घेऊ शकतो यांनी आपल्या माध्यमाच्या निमित्ताने मी त्यांना सांगतो. आपण सर्व पत्रकारांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला साथ दिली तर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharahashtra.
रस्ते
Thank you भाऊ.
व्यवस्थित झाले पाहिजे या मागणीसाठी संजय छल्लारे, लखन भगत, सुरेश थुरे, सिद्धांत छल्लारे, मी स्वतः आणि श्रीरामपुरातले सर्वजण यांच्या वतीनं जे आंदोलन या ठिकाणी सुरू केलं त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचे आणि सर्व व्यापाऱ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद करतो. आणि आता शिवसाहेबांनी येऊन आपली व्यथा ऐकलेली आहे. रस्त्याचे डागडुजीचं काम त्यांनी सुरू केलेलं सांगितलेलं आहे आणि पुढचंही काम व्यवस्थित करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजचं हे आंदोलन या ठिकाणी आपण थांबवलेलं आहे. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद.
नेवासा संगमनेर रोड हा दुरुस्त झाला पाहिजे, यासाठी आमचे सन्माननीय चेअरमन श्री संजयजी छल्लारे, लखनजी भगत, गौरी मामा, सुधीर वायखेडे आणि उपस्थित बाकी सर्व मित्रमंडळी, प्रत्येक ज्या ज्या वेळेस श्रीरामपूरमध्ये काही घटना घडतं किंवा व्यक्ती येतो त्यावेळेस संजय भाऊने 95 पासून त्याच्यावर काम पाहतोय मी, ते प्रत्येक कामामध्ये सहभागी होतात आणि चांगलं काम करण्याचा ते अतिशय प्रयत्न करतात. तर नेवासा आणि shrirampur, नेवासा संगमनेर रोड हा चांगला झाला पाहिजे. नुसतं shrirampur शहर सुंदर आणि त्याचा विकास झाला पाहिजे. shrirampur शहर सुंदर दिसण्यासाठी शहरात सर्वात प्रथम महत्वाचं म्हणजे एक तर पहिले रस्त्याची भर चांगली असली पाहिजे आणि जर रस्ते दुरुस्त झाले तरच आपले या ठिकाणी प्रगती होऊ शकते. आज जसा राष्ट्राचा आरसा हा रस्ता समोर जातो. जर रस्त्याची प्रगती झाली तर देशाची प्रगती होते, तर श्रीरामपूरची प्रगती होती असेल, श्रीरामपूरमध्ये काही कारखाने बाकीची काही गोष्टी आणायच्या असेल तर पहिल्यांदा श्रीरामपूरमधले रस्ते चांगले पाहिजे. रस्त्याचा परिसर जर चांगला झाला तरच श्रीरामपूरचा प्रगती चांगल्या प्रकारे होऊ शकते.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. आंदोलनादरम्यान नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर रोष व्यक्त करत समस्यांवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली. 26 जानेवारीपर्यंत shrirampur शहरातील रस्त्यांचा प्रश्न निकाली न निघाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. आंदोलकांनी प्रशासनाला निवेदन देऊन रस्त्यांच्या दुरुस्तीला प्राधान्य द्यावे अशी मागणी केली आहे.
निवेदन तर मला प्राप्त झालेलं आहे. हा प्रश्न बरेच दिवसाचा होता, त्या पद्धतीने त्याची हे पण चालू आहे. आता डागडुजीचं काम चालू आहे. पहिल्या टप्प्यात आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा गांधी चौक या प्रभागात याचं काम प्रायोगिक टप्प्यावर केलं होतं. मी त्यावेळेस तुम्हाला म्हणलं की मी एक प्लॉट पहिल्यांदा पिच मारून बघेल, पॅच तो जर क्लिअर होत असेल तर आपण उर्वरित करू. आता उर्वरित काम सुरू झालेलं आहे. आता बाकीच्या ज्या गोष्टी तर त्या मी डॉक्युमेंट्स बघून तुम्हाला सांगतो.
आम्हाला निवेदन गवळी साहेब, काय याच्यात काय होणार आहे? खड्डे कुठून कुठपर्यंत जाणार आहे का? खड्डे होणार आहे? निधीची अडचण आहे
नाही
आपल्या हद्दीमध्ये shrirampur हद्दीमधलं काम झालं पाहिजे, सगळे खड्डे बुजवले पाहिजे.
का काय? बस सगळ्यांचे
shrirampur हद्दीमध्ये जेवढा रस्ता आहे ना तेवढ्या रस्त्याचं कामकाज होणार आहे. खड्डे
ते मुरुम आणि विटा नका टाकू त्याच्यामध्ये.
हे परमनंट चांगलं काम झालं पाहिजे साहेब.
नाही नाही, मुरुम आणि विटा नका टाकू, नाही तर त्याच टाकी द्या.
मणक्याचे आजार व्हायला लागले, लोक आजारी पडायला लागले, ऍक्सिडेंट व्हायला लागले, काय करायचं नेमकं? टेम्पररी नकोय आम्हाला.
साहेब ऐका, साहेब ऐका, तुम्ही जे म्हणता ना रस्त्याचं म्हणायचं का खड्ड्याचं, एक मिनिट, खड्डे बुजवण्याचे प्रकार, खड्डे बुजवणे आम्ही पाहिले, आम्हाला रस्त्याचं काम झालं पाहिजे.
चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरा.
बाकी काय आता माहिती नाही. तुम्ही जे म्हणता ना खड्ड्याचं का, एक तर साहेब थ्रूआउट खड्डे बुजवले असते तरी 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता.
क्वालिटीचं.
आता साहेब अशी परिस्थिती आहे का आपल्याकडे खड्डे बुजवायची बी परिस्थिती एवढी आहे.
आता रस्ताच गायब आहे, खड्डे आहे फक्त, आता रस्ता गायब आहे सगळा.
गवळी साहेबांना सांगू द्या काय माहिती त्यांना किती पैसे, आपली अडचण आम्हाला कळायला पाहिजे.
आता आपण खड्डे बुजवण्याचं कामकाज सुरू केलेलं आहे. ते थ्रू आउट जेवढे नगरपालिकेच्या हद्दीतला पोर्शन आहे ना तो सगळा होणार.
यावेळी माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुनील गुप्ता, गौतम उपाध्ये, बाळासाहेब खाबिया, योगेश ओझा, संदीप आगरकर, नंदुशेठ कोठारी, संजय कासलीवाल, राहुल कोठारी, प्रेमचंद कुंकुलोळ, मुकेश कोठारी, माजी नगरसेवक राजू आदिक, सलीम खान पठाण, माजी नगरसेवक भरत कुंकुलोळ, शरद कोठारी, नगरसेवक अण्णासाहेब डावखर, माजी नगरसेवक आशिष धनवटे, भरत जगदाळे, अशोक बागुल, संजय रुपटक्के, अशोक शिवरकर, नवनाथ जेजूरकर, संजय लाड, चंद्रकांत कर्नावट, सुभाष जंगले, नवनाथ शेळके, सेवानिवृत्त अभियंता नामदे, कैलास शिंदे, राजेंद्र भोंगळे, राजेंद्र भांबरे, सुरेश कांगुने, संजय आगाशे, बापूसाहेब तुपे, जगन्नाथ हरार, विजय गांधी, चिरायू नगरकर, नजीरभाई शेख, बुरान जबादार, मुन्ना पठाण, माजी नगरसेवक सुनील बोलके, सुनील गलांडे, निलेश गोराणे, अमरप्रीत सेठी, माजी नगरसेवक श्यामा डांगळे, निलेश धुस्सा, सुरेश कोळेकर, किरण कर्नावट, दीपक कदम, हरिकृष्ण निर्मळ, नितीन हार्दे, धीरज तलवार, संतोष मोरगे आदींसह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.